नाव सांगितले, हात जोडा तरी. हे बा, हे श्रीयुत विलासराव बजाबा बेंद्रे, मुक्काम पोस्ट आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे इथले स्थायिक आहे. आणि विशेष म्हणजे आज नमूद करायचं आहे की खेड्यामध्ये सुद्धा पुस्तकांचं कपाट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलं होतं, ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर सपाट, असं आंबेडकरांनी म्हटलेलं लहानपणी आम्ही वाचलेलं आहे. आणि खरंच खेड्यातील हे आंबेडकर शोभलेत असं म्हणा, असा एक आवली या खेड्यामध्ये सुद्धा किती जीर्ण झालेली पुस्तकं आहेत पहा इथे. आपल्याकडे चार पुस्तकं जमवणं, पण त्यांना तो छंद आहे. जुनी जुनी पुस्तकं इथे ठेवलेली आहेत, लोकांसाठी वाचायला ठेवलेली आहेत. त्यांचे ज्येष्ठ नागरिक सर्व इथे हजर होतात आणि ते सर्वजण काय करतात माहिती का, इथे बसून जे कोणी आले त्यांना सांगतात. काही पुस्तकं जी प्रकाशित झालेली आहेत ती पुस्तकं इथे नुकतंच हेलपाटा कादंबरी की जिला खूप सारी बक्षिसं मिळालेली आहे धरणे सरांच्या कादंबरीला, ती पुस्तक अंतरीचे धावे Bendre सरांचं पुस्तक नुकतंच प्रकाशित झालेलं आहे, ते एक आहे.
Yes.
आणि इथे विशेष म्हणजे साहित्यातला अवलिया म्हणून साने गुरुजी त्यांचा फोटो इथं ठेवलेला आहे. किती उत्तम काम आहे बा. शेतामध्ये गेल्यावर शेती करतात आणि आपल्या ग्रंथालयामध्ये आल्यानंतर पुस्तकही पाहतात, पुन्हा लोकांनाही मदत करतात, कोणतं पुस्तक हवं आहे कोणतं नको. त्याचबरोबर वृत्तपत्र विक्रेता म्हणूनही ते काम करतात. म्हणजे असं साहित्यात रमणारे असे हे विलासराव, नावाप्रमाणे साहित्यात सुद्धा त्यांनी विलास उपभोगलेला आहे. तर खरोखर शतशः नमन या आंबळे गावामधल्या पुस्तक वेड्या आवलियाला आम्ही आमच्या वतीनं, कोरेकर परिवारांच्या वतीनं आणि शिवव्याख्याते दादासाहेब व मी सौ पद्मावती कोरेकर यांच्या वतीनं आम्ही त्यांचं नमन करतो, त्यांच्या पुढे मस्तक झुकवतो की एवढी सारी पुस्तकं जवळ ठेवून.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद सर. तुम्ही आलात, आम्हाला भेट दिली, आम्ही खूप खूप तुमचे आभारी आहोत.
विलासराव दादा हे आमच्या मल्लिकार्जुन विद्यालयाचे विद्यार्थी माझ्या पाठीमागे होते, परंतु ते शिक्षकी पेशातही नसताना साहित्याची आवड असणारे आणि दादा नावाने सामाजिक कार्य करणारे हे मुक्काम पोस्ट आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील असे सद्गृहस्थ. अर्थात हे पुस्तकांचं वेड किंवा वाचनाचं वेड हे त्यांना शालेय जीवनापासून कॉलेजच्या जीवनापर्यंत त्यांनी जपलं आणि आपला व्यवसाय, शेती, सर्व उद्योग बघून याप्रमाणे त्यांनी आपलं कार्य चालू ठेवलं.
माझ्या वडिलांपासून.
आणि अशा प्रकारचे विद्येचा ध्यास घेतलेला पेशा जरी शिक्षकी नसेल तरीसुद्धा त्यांनी आपलं वाचन आणि अनेक वेळा साहित्य संमेलनामध्येही त्यांनी भाग घेतला. अशा प्रकारची आवड असणारी माणसं ही खेडेगावामध्ये खेडेगावाचं आरोग्य राखण्याचं काम करत असतात. लहान मुलांना किंवा शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्यापासून स्फूर्ती मिळते, चालना मिळते आणि एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांचा गौरव करतो.
मध्यंतरी देश पातळीवर महात्मा गांधी भवन म्हणून जे महात्मा गांधींचं स्मारक निधी आहे तिथे ते आणि सातरस सर हे दोघेही त्या साहित्य संमेलनाला 3 दिवस हजर राहिले. किती वेळ असावा बरं, त्याला हजेरी दिली, गांधी सप्ताहाला ते हजेरी लावतात. म्हणजे शेतातून राबून सुद्धा मन मात्र त्यांचं साहित्याकडे झुकणार आहे, थोर पुरुषांच्या पुढे नमणार आहे. आणि या सर्व कार्यात त्यांना जी साथ मिळाली त्यांची धर्मपत्नी उषाताई बेंद्रे यांची त्यांना उत्तम साथ मिळाली.
उषा.
आणि म्हणून हे काम विष्णू आणि लक्ष्मीचा जोडा तेव्हाच सार्थ झाला जेव्हा विष्णूने लक्ष्मीचा साथ दिली आणि लक्ष्मीने विष्णूला साथ दिली, तेव्हा त्यांना आज आपण दैवत मानतो. त्याचप्रमाणे या कलियुगामध्ये सुद्धा अगदी विष्णू लक्ष्मीचा जोडा शोभावा अशा प्रकारे साहित्यामधल्या सेवेला त्यांनी हातभार लावलेला आहे. तर आमची सहज येता येता इथे गाठ पडली आणि त्यांच्या या आरामगृहामध्ये त्यांनी आम्हाला बोलवलं आवर्जून, त्यामुळे आम्ही उभयता याबद्दल कृतकृत्य आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.